नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबरचं मी स्वागत करतो. मित्रांनो, बाहेर पाऊस पडला आणि या पावसानं ओलं चिंब होऊन घरी आलं. टी व्ही ऑन केला किंवा मोबाईल ऑन केला तर शिव्या, वाखोळी, श्राप, हेवे दावे, राजकारण, जे शब्द कधीही घरात बोलू शकत नाही, जे शब्द आपल्या मुलांबाळांसमोर, आपल्या माता भगिनीसमोर आपण ऐकू शकत नाही, असे शब्द आपल्याला या निसर्गरम्य वातावरणात बाहेर पाऊस पडत असताना अत्यंत आल्हाददायक वातावरणात ते शब्द आपल्याला ऐकण्यास भाग पडतंय. इथं चाललंय महाराष्ट्राचं राजकारण. आणि ज्या वेळेसपासून देवेंद्रजींनी सांगितले की ठोकून काढा, हा एकच शब्द सगळ्यांनीच मनावर घेतलं. दरेकरांनी मनावर घेतला, लाडांनी मनावर घेतला. आता लाडांनी जरांगेंना प्रसाद द्यायला सुरुवात केली. इकडून त्यातच भरीसभर म्हणून जरांगेंची जवळपास दहा अकरा वर्षापूर्वीची एका नाट्य निर्मात्याची पैसे बुडवल्याची केस बाहेर आली, ज्यामध्ये जरांगेंनी स्पष्टपणे सांगितलं की मी पैसे भरू शकत नाही, तुला काय करायचे ते कर. म्हणजे न्यायालयाला सुद्धा आता हे राजकीय नेते लोक कोणाला कोणी मानायला तयार नाही. आणि एक विधानसभेपूर्वीचं चाललेलं हे अस्थिर राजकारण, आणि जरांगेने जाहीरपणे सांगितलेलं आहे, आजच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे की आता इथून भाजपाचा एकही आमदार निवडून येणार नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार मी पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी शपथ जर कोणी घेतली असेल तर मनोज दादा जरांगेने घेतली. राग देवेंद्र फडणवीसांवर, राग भाजपवर, राग दरेकरांवर, राग महाजनावर. अहो, ज्या अशोक चव्हाणांना कालपर्यंत यांच्याच मराठा समाजाचे नेते नांदेडमध्ये घेराव घालत होते, तेच अशोक चव्हाण आज जरांगेंच्या गळ्यातले ताईत बनलेले.
म्हणजे मराठा समाज याच्या विरोधात हा इतर सर्व समाज आहे असं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि अत्यंत असं एवढं गढूळ राजकारण आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी राजकारण जवळून पाहतो. कितीतरी इलेक्शन्स मी जवळून पाहिल्या, लोकसभेच्या पाहिल्या, विधानसभेच्या पाहिल्या, महानगरपालिकेच्या पाहिल्या. बेळगावपासून जळगावपर्यंत एकही शहर असं नाही की जिथं माझा इलेक्शनच्या निमित्तानं दौरा होत नाही आहे. अशा अनेक ठिकाणी मी जातो. आजपर्यंत राजकीय वातावरण, पण आजचं जे राजकीय वातावरण हे एवढं गढूळ गढूळ राजकारण मी कधीही पाहिलेलं नव्हतं. मराठी भाषेचा चाललेला हा उहापोह, शिव्यांची लाखोळी, म्हणजे जे शब्द आपल्या घरातल्या माता भगिनी टीव्हीत ऐकू शकत नाही असे शब्द सुद्धा आता आपल्या ऐकण्यास भाग पाडले जात आहेत. कुठे चाललंय राजकारण? बरं, जरांगे तुमचा व्यक्तिगत द्वेष जर देवेंद्रजीवर आहे तर तुम्ही इतर सर्व समाजांना वेठीस का धरता? बरं, दे देवेंद्रजींनी ही केस ओपन करायला सांगितली का? कारण ते गृहमंत्री आहेत. कारण दहा अकरा वर्षापूर्वीची केस आहे की ज्यामध्ये एका नाट्य निर्मात्याचे पैसे त्यांनी संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राचा एक कार्यक्रम पुण्यातल्या एका नाट्य निर्मात्याचा लावला होता. तर त्यामध्ये जरांगेंनी सांगितलं की मला नुकसान आलं, त्यामुळे आम्ही त्यांचे पैसे देऊ नाही शकलो. मग ही केस एवढी गंभीर आहे का की जेणेकरून अजामीन वॉरंट? तर जरांगेंनी असा आरोप केलेला आहे की फडणवीसांचं हे षडयंत्र आहे की मला गुंतवायचं, मला अडकवायचं, मला जेलमध्ये टाकायचं आणि विधानसभेपर्यंत बाहेर सोडायचं नाही आणि अज्यात विधानसभा बाहेर काढायची, असा एक देवेंद्र फडणवीस यांचा प्लॅन आहे. भाजपचा हा अजेंडा आहे की जरांगेंना अडकवाच, कारण जरांगे कुठंच अडकत नाही आहेत, तर मग जरांगेंना अडकवा, जेलमध्ये टाका, जामीन सुद्धा देऊ नका. असे अनेक राजकीय नेते आठ कोणी आठ महिने, कोण बारा महिने, कोण अकरा महिने, कोण सहा महिने जेलमध्ये जाऊन आलेले आपल्यासमोर उदाहरण आहे. त्यामुळे जरांगेंना अडकवण्याचा हा प्लॅन आहे का? जरांगेंना अडकून भाजप इलेक्शन लढवू इच्छित आहे का? बरं, जरांगे आता डोईजड होत आहेत का? कारण दरेकर आणि प्रसाद लाडांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि आम्हाला तर अशी चर्चा लागली कानी आली की अमित शहानी सुद्धा आता ह्या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी मराठा समाजाच्या सर्व आमदारांना इथं जाहीर सांगितलेलं की तुम्ही आता सज्ज राहा. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जाहीर स्टेजवर सांगितलं की कार्यकर्त्यांना तुम्हाला ज्याला बॅटिंग करायची ते करा, ठोकून काढा. ठोकून काढा याचा अर्थ शब्दरूपाने तुम्ही त्यांना उत्तर द्या. ठोकून काढा याचा अर्थ हिंसा, ठोकून काढा याचा अर्थ मारामाऱ्या करा, जाळपोळ करा, आंदोलन करा असा नाही आहे. तर ठोकून काढा याचा अर्थ जो जशा शब्दात आपणास आरोप करेल त्या शब्दात तुम्ही त्यांना उत्तर द्या, असा संदेश कार्यकर्त्यांना एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आज जी भारतीय जनता पार्टीमध्ये एक प्रकारची मरगळ आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मराठवाड्यात मिळालेला झिरो भोपळा हा भाजपच्या जिवारी लागलेला आहे आणि हे संपूर्ण श्रेय जरांगे आपल्या अंगावर घेऊ इच्छितात की माझ्यामुळं भाजप येऊ शकलेलं नाही आहे. त्यामुळं भाजप निवडून न येण्यामागं अनेक बरीच कारणं आहेत. हे एकटं फक्त एक मराठा आंदोलन आरक्षण हाच प्रश्न नाही आहे. अनेक प्रश्नामुळं नरेटिव्ह तयार झालं, अनेक प्रश्न त्यामध्ये संविधान आलं, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणे असा नरेटिव्ह तयार करण्यात आला, त्याचा अपप्रचार करण्यात आला आणि त्याच्यामधून भारतीय जनता पार्टीला फटका बसला. शेतकऱ्यांचे प्रश्न होते, पीक विम्याचे प्रश्न होते, कांदा आयात धोरणाचा प्रश्न होता, सोयाबीन आज दोन दोन तीन तीन वर्षापासून लोकांच्या घरामध्ये सडतोय त्याचा प्रश्न होता. हे सर्व प्रश्न एकत्र आले आणि कावळा बसायला फांदी तुटायला गाठ पडली आणि भाजपचा पराभव झाला. तर त्याचं श्रेय जरांगे आपल्या अंगावर घेऊ इच्छितात. हे काही प्रमाणात त्यांचा असेल सुद्धा, काही ठिकाणी निश्चितच फटका बसलेला आहे, मराठा मतदार नाराज झालेला आहे. पण आता कुठेतरी जरांगेंच्या या आंदोलनाला राजकीय वास यायला लागलेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडतो, जागोजाग उभे करतो, सर्वांनी अर्ज करा, हे कुठेतरी राजकारण हाचा गंध या ठिकाणी यायला लागलेला आहे. का जरांगे पाटलांना कोणीतरी वापरताय किंवा महाविकास आघाडीचे नेते जरांगे पाटलांना काही रसद पुरवत आहेत, अशी शंका आता सर्वसामान्य लोकांमध्ये यायला लागलेली आहे. आणि आता खरं सांगायचं म्हणजे कुणावर बोलायला सुद्धा आता आजकाल सामान्य माणूस दचकतोय, भीती घालतोय. आम्ही कित्येकांना फोन केले की तुम्ही या विषयावर बोला, तर लोक सांगितले अरे बाबा कोण अंगावर घ्या. तर त्यामुळं कुठंतरी हे महाराष्ट्रातलं राजकारण आता एका दहशतीखाली, कारण कधी काय होईल, कधी बंद पुकारले जाईल, कधी कुठल्या गाड्या अडवल्या जातील, कधी रास्ता रोको केलं जाईल. आणि जरांगे पाटलांनी जे सांगितलं की मी जर जेलमध्ये गेलो तर एकही मराठा आमदार निवडून यायला नाही पाहिजे, मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या.
कारण तेवढे मतदार आहेत का मराठ्यांचे की जेणेकरून दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी महायुतीचे आमदार पडतील? हा इतिहास होईल. हे जर खरंच झालं आणि खरंच जर भोपळा मिळाला महायुतीला तर जरांगे हे फार मोठे माणसं आहेत. जरांगे मुक्त मग तर काय, जरांगेंचे पुतळेच हे लोक उभे करतील काही सांगता येत नाही. कारण प्रश्न असा आहे की एक सामान्य माणूस, ठीक आहे तुमची लोकप्रियता, तुम्हाला लोक मानतात, तुम्ही नेते आहेत, तुम्ही स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, तुमच्या शब्दाला वजन आहे, मराठा समाज तुम्हाला मानतो, तुमच्या शब्दाच्या बाहेर जात नाही, हे सगळं सगळं मान्य, आजपर्यंत हे सगळं मान्य होतं. पण आज प्रसाद लाडाने हा प्रश्न उपस्थित केला की मी ह्याला पाडतो, मी त्याला पाडतो, याला निवडून येत नाही, त्याला निवडून येत नाही. मग या राजकारणामध्ये मग जरांगेने एखादा पक्ष काढावा, जरांगेने एखादं चिन्ह घ्यावं आणि जरांगेने चिन्ह घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावे आणि या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सगळे आमदार पाडून टाकावे. आणि हे जर झालं तर या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चमत्कार होऊन जाईल, जरांगे मुख्यमंत्री होतील हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. जर हे झालं आणि जर ह्यांचे दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी महायुतीचे पडले, एकही जागा त्यांची निवडून नाही आली, तर या महाराष्ट्राचा पुढे येणारा मुख्यमंत्री जरांगे पाटील आहे. आणि ही ताकद जरांगेंना आहे असं त्यांचा स्वतःचा स्वतःचा आत्मविश्वास आहे की समाज माझ्या मागे आहे. पण कुठंतरी आता समाजामध्ये सुद्धा काही बुद्धिवान लोक आहेत. सर्व समाज काही मराठवाडा धर्तीवरचा नाही आहे, सर्व समाज काही आपल्याकडल्या ग्रामीण क्षेत्रातला नाही आहे, अनेक शहरी समाज सुद्धा आहे जो उच्च शिक्षित आहे. की कित्येकांच्या आज घरामध्ये इतर जातीतल्या मुली लग्न करून आलेल्या आहेत. समाज बदलतोय, आंतरजाती विवाहाची प्रथा वाढते आहे. आज असं नाही की कित्येक मराठ्यांच्या घरात ब्राह्मणाच्या मुली आहेत, ब्राह्मणांच्या घरामध्ये मराठ्यांच्या सुना आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यासुद्धा घरातलं वातावरण बिघडत आहे. त्यामुळे कुठंतरी हे मराठा, ब्राह्मण, ओबीसी, भुजबळ म्हणजे धनगर, माळी, हे सगळं हे जे काही वातावरण गढूळ एक प्रकारे चाललेलं आहे. कुठेतरी एक सर्वसामान्य माणूस या टीव्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून या पावसाळ्यामध्ये आपली करमणूक करतोय. आणि पण ही हे करमणुकीपुरतं ठीक आहे, पण ज्यावेळेस याला जातीय रंग यायला लागला, हे जातीयतेचं विष पेरल्या चाललंय. तुम्ही अजूनही विलासरावजींचे ते डायलॉग आरक्षणावरचे काढून पहा, तुम्ही अजूनही शरद पवार साहेबांचे ते डायलॉग काढून पहा की त्यांनी कोणत्या पद्धतीचं आरक्षण सांगितलेलं आहे. आणि खरं हे आरक्षण आर्थिक निकषावर पाहिजे, विलासराव वारंवार सांगत होते.
कारण त्या सदा कार्यक्रमात वारंवार ह्याचा उल्लेख का करतो, कारण त्यांची भाषणं आम्ही जवळून पाहिली आहेत, त्यांचे विचार आम्ही जवळून पाहिले आहेत, म्हणून आम्हाला त्यांचं नाव घेणं भाग पडत आहे. आणि दुसरी गोष्ट, आता वातावरण पूर्णपणे गढूळ झालेलं आहे. आता जर जरांगेंना अटक झाली तर या महाराष्ट्रामधली शांतता जपणं हे सर्व राजकीय नेत्यांचं काम आहे. त्यामुळं शक्यतो अशी कोणती घटना घडू नये जेणेकरून या आंदोलनाला गालबोट लागेल, जेणेकरून या महाराष्ट्राच्या शांततेला धोका निर्माण होईल. अहो, तुम्ही जरा ग्रामीण भागात येऊन बघा, आज ग्रामीण भागात प्रचंड प्रमाणात लोक भीती भीते. आज सुद्धा जरांगेने सांगितलं की आम्ही गावामध्ये देवबाप्पा म्हणले की तो तिकडून कल्याण म्हणतो, म्हणजे हे तुम्ही अजूनही ब्राह्मण समाजाला मानता, हो मग ठीक आहे, मग शेवटी तुम्ही एकट्याच एकट्याच देवेंद्रचा द्वेष का करता? तुम्ही एकट्या देवेंद्रच्या विरोधात का आहे की आता देवेंद्रांचं राजकीय जीवन मी संपवून टाकणार, ही भीष्म प्रतिज्ञा आज जरांगेने घेतलेली आहे. म्हणजे हा केवढा टोकाचा अहंकार, केवढा टोकाचा द्वेष या जरांगे पाटलांच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये एक सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या करोडो लोकांनी पाहिलेला आहे. त्यामुळे आता कुठंतरी लोकांना यामध्ये जातीयतेचा वास, यामध्ये कोणीतरी राजकीय पक्ष यांना वापरतोय का याचा वास येतोय, यामध्ये खरंच जरांगेंना काय पाहिजे हे समजत नाहीये. आज त्यांनी उपोषण सोडलं, दरेकर म्हणले तुम्हाला बसायलाच कोणी सांगितलं होतं, कोणत्या समाजातल्या माणसाने तुम्हाला म्हणले उपोषणाला बसा, म्हणून आज जरांगे सांगतायत की लोकांनी सांगितलं म्हणून उपोषण सोडतोय, मग कोणत्या लोकांनी तुम्हाला सांगितलं की उपोषणाला बसा, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं आणि ज्यावेळेस जरांगेंना आता जाणवलं की आता भारतीय जनता पार्टीचे मराठा समाजाचे आमदार एकवटलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आता देवेंद्रजींच्या ह्या एका आदेशामुळं ठोकून काढा ठोकून काढा, त्याचा अर्थ शब्दरूपानं, तर ते आता शब्दरूपाने जे बाण घेऊन तयार आहेत. आज सुद्धा प्रसाद लाडाने सांगितले की त्यांनी माझी जात काढली. अहो, कधी न जाणारी ती जात आहे असं मनोहर जोशी नेहमी सांगायचे. ज्यावेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस त्यांचं एक मी भाषण ऐकलेलं आहे, त्यावेळेस मनोहर जोशींनी सांगितलं एक मारवाडी समाजाचा फार मोठा अधिवेशन होतं लातूरला, तर त्या ठिकाणी मनोहर जोशींनी निमंत्रित केलं होतं. तर मनोहर जोशींनी सांगितलं होतं की माणसाच्या आयुष्यातली कधी न जाणारी जात त्याचं नाव जात. जी कधी जात नाही ती जात. तर अशी ही जाती आपल्या ह्या परंपरेला चिटकल्या आहेत, या जाती आपल्या संसाराला चिटकलेल्या आहेत, या जाती आपल्या मानवी मूल्याला चिटकलेल्या आहेत. त्यामुळे हे जातीतेचं विष पेरणं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि महाराष्ट्राला शांत सुखा समाधानानं. आता आज सुद्धा माझ्या मुला मुलाला ट्युशनला जायचा म्हणला की त्याला सुद्धा भीती तो म्हणला आता आंदोलन पेटलं तर काय करू, रस्ता अडवला तर मी काय करू, म्हणजे एक मुलांमध्ये सुद्धा भीती वाटायला लागली. मुलं सुद्धा सांगतायत आज आंदोलन काय आहे का, मग आज लोकल चालू आहेत का, आज पी एम टी चालू आहेत का, आज ट्युशन क्लासेस चालू आहेत का. म्हणजे एक प्रत्येकाला एक प्रकारची दहशत ही मनामध्ये निर्माण झाली की या महाराष्ट्रामध्ये कधी काय होईल. तर सर्वांनी संयम बाळगून, ज्यामध्ये सर्वच पक्षाचे राजकीय नेते आहेत आणि हा राजकीय तमाशा हे जे बघा सगळे सब घोडे बारा टक्के, कोणत्याही भ्रष्टाचारानं कोणत्याही भ्रष्टाचारानं म्हणायचं नाही की तू भ्रष्टाचारी आहेस. आता मला सांगा, ठोकून काढा, कुणाला ठोकून काढा? सत्तर हजार कोटीचे घोटाळे करून या देशाला बुडवणाऱ्याला ठोकून काढा का? मुंबई बँक हडप करणाऱ्याला ठोकून काढा का? पुण्याच्या अनेक जमिनी लाटणाऱ्याला ठोकून काढा, अनेक भूखंड खाणाऱ्याला ठोकून काढा, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्याला ठोकून काढा. अहो आजची एक किती भयानक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मुलांना, लहान लेकरांना जो दिला जातो पोषण आहार, त्या पोषण आहारामध्ये सुद्धा या लोकांनी भ्रष्टाचार सुरू केलेला आहे. त्यामध्ये उंदीर सापडतोय, पाल सापडतीये. किती वाईट परिस्थिती. मग तुम्ही पोषण आहार देताय का पुढची पिढी बर्बाद करताय? काय ह्याचा छडा लागत नाही. दररोज टीव्हीत कितीतरी शहरातल्या बातम्या की पोषण आहारात उंदीर निघाला, पोषण आहारात साप निघाला, पोषण आहारात पाल निघाली, मेलेली पाल निघाली. हे काय म्हणजे पोषण आहारामधून कोणत्या धनदांडग्या जात दांडग्याला आणि कोणत्या कार्यकर्त्यांना पोषणास पोषण्यासाठी काढलेला पोषण आहार आहे याची ताबडतोब चौकशी झाली पाहिजे. आणि खरं तर आता हे पोषण आहारामध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर डायरेक्ट तुम्ही त्या लेकराच्या माता पित्यांना त्यांचे त्याचे जे काही अमाऊंट असेल, मग ती शंभर असू द्या, पाच रुपये असू द्या, एक रुपये असू द्या, ती त्यांना त्यांच्या खात्यावर द्या, त्यांना द्या आणि त्यांना सांगा तुम्हाला तुमच्या लेकराला जसं लागेल तसं अन्न घ्या आणि चांगलं खाऊ घाला. पण हे असं विष पोषण आहाराच्या माध्यमातून लेकरांना देऊन पुढच्या पिढीला धोका निर्माण करू नका, एवढं माझं सरकारला जाहीरपणे सांगणं आहे. आणि असे कितीतरी प्रश्न आहेत. आता एकीकडं प्रचंड दुष्काळ, एकीकडं अजूनही पाण्याचा साठा झालेला नाही, फक्त पिकापुरतं पाणी आहे, पण पुढचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होण्याची अजून काही ठिकाणी शक्यता आहे. त्याचं काय नियोजन आहे? आज अख्खा पूर्ण मराठवाड्यातले एकही धरण भरलेलं नाही.
अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा अजूनही पाण्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता वाटते आहे. म्हणून ह्याच्यासाठी काय नियोजन आहे? आणि हे सर्व छोटे छोटे प्रश्न असताना सुद्धा ज्यामध्ये एका मनोज जरांगेंच्या प्रश्नामध्ये सरकार अडकून पडत असेल तर ह्या छोट्या छोट्या प्रश्नाकडे सुद्धा आता महाराष्ट्राच्या सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं म्हणजे आता लोकांना, सर्वसामान्य माणसाला, तुम्हाला मला, या रस्त्यावरच्या सामान्य माणसाला आंदोलन, उपोषण, जाळपोळ, बसची तोडफोड, कॉलेज बंद, शाळा बंद या सगळ्यांचा कंटाळा आलेला आहे. त्यामुळं आता सर्वांनीच संयमानं आज एक चांगला निर्णय झालेला आहे की पवारसाहेब शिंदे साहेबांना भेटून त्यांनी ठरवलं म्हणे की एक सर्वपक्षीय बैठक बोलवायची. मग सर्वपक्षीय बैठक बोलवली, यापूर्वीच्या बैठकीला कोणी आलेलं नाही, त्यामुळे हा प्रश्न पुन्हा रेंगाळला, पुन्हा जरांगेंना उपोषण करावं लागलं. तर जर ह्या सर्व पक्षीय लोकांनी जर एकत्र बसलं, एक जातीय सलोखा, एक सामाजिक सलोखा या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यासाठी जर सर्वांनीच या समाजाच्या भल्यासाठी एकत्र येऊन एक चांगला निर्णय घेतला की ज्यामध्ये जरांगेंचे समाधान होईल, ज्यामध्ये मराठा समाजांचे समाधान होईल, ज्यामध्ये भुजबळांचे समाधान होईल, ज्यामुळे सर्व ओबीसींचं समाधान होईल आणि हा महाराष्ट्र सुखा समाधानाने नांदेल, अशी काहीतरी व्यवस्था या सर्वसामान्य लोकांना दिलासा देणारी बातमी या महाराष्ट्राच्या सरकारनं आणावी, हीच एक मनोमन अपेक्षा व्यक्त करून हा उहापोह करण्यामागे एकच उद्देश आहे, महाराष्ट्र शांत राहावा, महाराष्ट्र सुखसमृद्धी यावी आणि सर्वांचं संकट दूर व्हावं या भावनेतून हा केलेला व्हिडिओ आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.